अध्यक्ष पदाची निवड झाल्यानंतर साताऱ्यात आलाय, काय एक जल्लोषी स्वागत सातारा शहरात पाहायला मिळत आहे.
सातारा जिल्हा हा चव्हाण साहेबांच्या, किसनवीरांच्या विचाराचा जिल्हा.
हो.
आजपर्यंत सातारा जिल्ह्याने तेवढंच प्रेम चव्हाण साहेबांनंतर शरद पवार साहेबांवर केलेलं आहे. काही अपवाद वगळता हा जिल्हा कधी तुटला नव्हता, परंतु पक्ष फोडून हा जिल्हा तोडण्याचा प्रयत्न केला. आमच्यासारखे निष्ठावंत कायम राहिले. आज सातारा जिल्ह्यातल्या एका सुपुत्राला, एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्राचा प्रांताध्यक्ष करण्याचा निर्णय घेतला आणि पक्षाच्या माझ्या सर्व नेत्यांनी निर्णय घेतला आणि त्याचा आज चव्हाण साहेबांच्या भूमीवर जात असताना, या स्मृतीस्थळाला वंदन करण्यासाठी जात असताना आज साताऱ्यामध्ये माझं कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. खरं म्हणता तर ही ऊर्जा आहे, भविष्य काळामध्ये लढण्याची प्रेरणा देणारी हे सत्कार आहे, स्वागत आहे. मी एवढंच सांगेल की साताऱ्याच्या सुपुत्राला दिलेला स्वाभिमानानं दिलेला सन्मान हा माझ्या सर्व सातारच्या जनतेने एक संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला महाराष्ट्रामध्ये नेतृत्व करण्याची द्यावी आणि पाठबळ द्यावं एवढीच विनंती करतोय.
साहेब, राष्ट्रवादीचं विलगीकरण करण्याचं अजित पवार गटाचे नेते त्यांनी सांगितले, प्रदेश अध्यक्षांनी, की जर आम्ही विलगीकरण करायचं असेल तर आम्ही थेट भाजपला विचारू आणि त्यानंतरच विलगीकरणाचा प्रश्न आम्ही मांडू.
असा कुठलाही प्रस्ताव सध्या नाही. कोण चर्चा का करतंय मला माहित नाही. कदाचित मी प्रांताध्यक्ष झालोय, आज मी माझ्यावर जबाबदारी आहे. मी 100% सांगतो, पक्ष वाढवण्यासाठी मी अहोरात्र कष्ट करणार आहे, पक्ष मजबूत करणार आहे. आणि म्हणून कोणी भाजपला कोणाला विचारायचंय, कोणाला काय करायचंय, कोणी काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे त्यांनी काय स्टेटमेंट दिलं याला मला महत्व नाही. मी माझ्या पक्षाची भूमिका घेऊन चालणार आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पक्ष मजबूत करायचा एवढं काम करण्याचं मी काम करणार आहे.
वडेट्टीवारांचं हनी ट्रॅप प्रकरणाची माहिती सत्ताधाऱ्यांना पण आहे आणि विरोधकांना पण आहे. नेमकं काय ह्याच्यामुळे सत्ता पालट झाली होती मागील वेळेत असं बोललं जातं नेमकं.
कोणाचा?
वडेट्टीवारांच्या हनी ट्रॅप प्रकरण.
वडेट्टीवार काय म्हणाले?
हनी ट्रॅप जो झाला तो सत्ताधीश आणि त्याचबरोबर आत्ताचे जे आहेत विरोधक,
मला याच्याबद्दलची खरोखर काही माहिती नाही, पण जर अशा प्रकारचं काही सापडलं असेल सरकारच्या कोणा सरकारला किंवा यंत्रणेला आणि त्याचा उपयोग करून जर अशा प्रकारे दबावाचं राजकारण जर करत असेल तर चुकीचं आहे. पूर्वीच्या सत्तेमध्ये असा बदल झाला का त्याचा खुलासा तर शासनाने करायला पाहिजे, गृह खात्याने करायला पाहिजे.
साहेब,
2017चं जे मुंबई महापालिकेतील महापौर पद होतं, एकनाथ शिंदेच्या विनंतीवरून देवेंद्र फडणवीसांनी शिवसेनेला दिलं होतं असं बोललं जातं.
असं काही नाहीये. त्यावेळेला बहुमत हे शिवसेनेकडे होतं, महापौरपद शिवसेनेकडे मिळालं होतं. आता गेलेले काय म्हणतात याला अर्थ राहणार नाही. त्यावेळेला जे आहे तीच वस्तू होती आणि त्यावेळेला महापौर शिवसेनेचा झाला होता.
जर करायचं झालं तर राष्ट्रवादी शरद पवार गट तयार आहे का?
आणि आता हा चर्चेचा विषय नाही. मला काम तर करायला सुरुवात करून द्या. अगोदर काम करायच्या अगोदर विलीकरणाचा विषय आणतो मला. मला माझा पक्ष मजबूत करून द्या. आपण कधी पण राज्याने घेतलं पाहिजे, पक्षाने.